हॅलो गाईज, आम्ही बघा लग्नाला आलोय.
ही मुलासमोर टायपिंग गणेश कोळी हा लक्षात ठेव, क्लास मधला मुलगा आहे.
ही बघा आदिती आहे. हा बघा सार्थक हाय कर रे.
शी.
माझे मिस्टर मागं बसलेत, आम्ही तिघं पुढं बसलोय.
काय काय टायपिंग आहे काय
बघा आता लग्न चालू आहे, तुम्हाला दाखवते.
बघ ना, टायपिंग आता जस्ट बघितलं मी.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
मला बघायचंय.
हे आमच्यामध्ये अशा पद्धतीनं लग्न लागतंय.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
हे बघा लग्न चालूच आहे, तुम्हाला दाखवते मी.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पुढे जाऊया का?
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
हे बघा अशा पद्धतीनं लग्न चालू आहे.
अदिन्नादाना वेरमणि
तुम्ही पण अटेंड करा आमच्यासोबत.
सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
हे बघा अशा पद्धतीनं लग्न चालू आहे.
सुरामेरय पमादठाना वेरमणि
आधी बोल ग आदिती. अरे आदिती बोल, काय काय खाल्लं? आम्ही आल्या आल्या ज्यूस पिलो, पाणी, पाण्याची बाटली, स्टार्टर, कॅटलेस कॅटलेस वगैरे खाल्ला.
सिक्खापदं समादियामि.
आदिती सांग काय काय खाल्लंस. हातात धर मोबाईल, हातात धर, बोल.
साधु
आम्ही गाईज, मी पनीरचं जे काय असतं ते पनीर.
साधु साधु.
त्याला बोला इकडे इकडे.
यानंतर त्रिरत्न वंदन होईल.
चांगला
आम्ही गाईज हे खाल्लं, पनीर फ्राय, पनीर फ्राय ना, पनीर फ्राय, पनीर फ्राय. परत काय काय आलू, आलूचं काय काय होतं ते खाल्लं. खूप टेस्टी टेस्टी होतं आणि ज्यूस तो पण खाल्ला. आता फुलं फुलं वाटायला येतात, जे की मी आता हातात धरून तुम्हाला दाखवणार आहे. खूप इंटरेस्टिंग जागेवर गाईज, तोंडाला पण लावलेलं आहे माझ्या.
इति पिसो भगवा.
फुल.
आहे खाऊ नाही दादा.
फुल आहे गाईज, फुल बघू शकता.
मला
खूप थोडस भेटलेलं आहे. दे
पकड. तो परत येऊ शकतो.
टेक. बाय.
हे बघा, अशा पद्धतीनं अक्षता असतात. हे असे अक्षता, आता अक्षता टाकायच्या. लग्न चालू आहे. आता लग्न झाल्यावर हे अशा पद्धतीनं अक्षता, हे बघा फुलं, अक्षतामध्ये फुलं, हे असे फुलं टाकायचे असतात.
मला बघायचं आहे.
आधी बोल ग आदिती, बोल ना.
हा काही हे लग्न आहे जे की अ, खूप चांगलं आहे. म्हणजे मी आता आलेली आहे या लग्न.
हातात घे, बोल तो पण.
काही ह्या लग्नामध्ये आम्ही आलेलो आहे आणि आता ते चाललेलं आहे. बुद्धम शरण शरणम गच्छामी आहे ना, बुद्धम शरणम गच्छामी चाललेलं आहे गाईज.
तो सोप
गाईज बुद्धम शरणम गच्छामी चाललेलं आहे आणि अ, इथे खूप सारं हे
मस्तच म्हणायचं मग काय.
मज्जा पण येते गाईज. आता अशी फुलं सगळ्यांच्या डोक्यावर टाकणार, मागचे लोक माझ्या डोक्यावर टाकणार गाईज. आणि अ, तुम्हाला मी दाखवेल पण काय असेल स्टार्टर बिटर. गाईज माझ्या फ्रॉक मधला फुल घेतोय हा. बघू शकताय किती पाहुणे मंडळी आलेले आहेत लग्नासाठी.
लग्न चालू आहे.
आता लग्न चालू आहे. शुगम शुगलम काय शुग साधू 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 झाल्यावर मग फुलं टाकतात. पर अजून नाही टाकलेलं आहे फुलं. तर बघू आता कधी टाकतील ते लोक फुलं. मी तवर गाईज मी जेवण पण आहे गाईज, तुम्हाला ते पण दाखवेन की जेवण काय काय आहे. मला माहित नाही काय काय आहे अजून जेवण. आता बघूया आता काय असेल, वाटतंय आता काय असेल काय नसेल. मला तर वाटतं की बघू आता गेल्यावरच कळेल की काय आहे काय नाही. चला काय बघा आता मम्मी माझी काय बोलतीये.
आता लग्न चालू आहे सध्या. हे बघा, अक्षता अजून आमच्या हातात आहे. मस्तपैकी हॉल आहे आहे. अजून काय लग्न चालू नाही. हे बघा, पाहुणे मंडळी भरपूर आलेत.
अरे
आता लग्न चा झालं,
No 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 no
लग्न चालू आहे बघा.
खूप
आदितीचे फ्रेंड आहेत ते बघा,
यांनी
त्यांची मस्त चालू आहे. आता तुम्हाला मी दाखवते लग्न कसं चालू आहे ते.
माझ्या भावाला नाही तुला विचारताना मी आल्यावर
त्याला त्याला कसं माहिती पडलं की तू इधर आला?
त्यांनी फोटो टाकलेला वाटतं मला त्यांनी.
मी तो फोटो नाही बघितला पण टाकलेलं.
हे बघा माझे मिस्टर आहेत, आम्ही लग्नाला आलोय. चला आता आतमध्ये आम्ही जाणार आहे. आता दाखवते तुम्हाला, लग्न चालूच आहे, लग्न चालूच आहे. हे बघा सार्थक बोल रे काहीतरी.
आणि तेव्हा आम्हाला इथे हे दिले आहे फुलं.
लग्न लागल्यावर फुलं आम्ही फुलं आम्ही टाकणार आहे लग्न लागल्यावर. आधी बोल ग.
हे बघा काही फुलं भेटलेले आहेत. अरे बाबा, किती फुलं भेटलेले आहेत. गाईज, आम्ही पुढे पुढे टाकणार फुलं आणि मागणं माझ्या डोक्यावर पण काय काय फुलं पडतील I know. कारण पडणार, कारण की मागचे लोक पुढे टाकायला बघतील आणि पुढे तर नाही जाऊ शकत, तर माझ्या डोक्याला तर पुढच्या डोक्यावर समजा आम्ही फुलं टाकलं तर त्या पुढच्या डोक्यावर दुसऱ्यांच्या पडेल.
पाच मुलं आहेत, पाच
तर गाईज, आता एवढंच बोलते की कधी लग्न होईल आणि कधी फुलं टाकायला भेटतील.
क्लास मधले ते पण असे नाही भाऊ वगैरे, क्लास मधले.
व्हेरी एक्सायटेड टू फुलं टाक.
आता लग्न जरा चालू आहे,
अरे तू माझ्या क्लास
लग्न चालू आहे, अजून लग्न काही झालं नाही. आमच्यामध्ये सफेद साडीवर लग्न लागतं. हे बघा कसं लग्न चालू आहे.
यानंतर हे दोघे हे दोघेही आपल्या सर्वांच्या समक्ष म्हणजे नातेवाईक मित्रमंडळी यांच्या समक्ष एकमेकांचा स्वीकार करणार आहेत पती पत्नी म्हणून. तर ती स्वीकृती आपणासमोर ती जाहीर करणार आहेत. तर मी त्यांच्याकडून जी स्वीकृती आहे ती मधून घेतो. आपण शांततेचं सहकार्य करूया.
हे बघा पाहुणे येतात, अजून चालूच आहेत. हे बघा काय भरपूर पाहुणे आले. हे बघा आता शपथ घेणं चालू आहे.
सगळ्यात आणि सगळ्यात बेकार. ओ my गॉडनेस.
हे लग्न ॲक्च्युली ह्यांच्या मित्रांचं मित्राचं आहे, कामातल्या जोडीदाराचं लग्न आहे. मग आज संडे सुट्टी, मग मुलं मी घेऊन मुलांना आम्ही सर्व आलो फॅमिली लग्नाला. हे बघा तुम्हाला दाखवतो.
माझी एक्झाम आता बारा जानेवारी.
आता लग्न चालूच आहे. आता दोन मिनिटात आता लग्न लागेल.
स्नॅपचॅटच डिलीट करून टाकला हिने. कोणी बघायलाच नाही पाहिजे अशी. आणि ही बोलते माझ्या मम्मीला सगळं माहिती आहे. असं कसं माहिती आहे? एकदा लॉग इन केला, सगळे मेसेज पप्पाचे स्नॅप चालेल.
या दोघांनी पती पत्नी म्हणून आपल्या सर्वांसमोर एकमेकांना स्वीकार करणार.
हे अशा पद्धतीने आमच्यामध्ये शपथ घेतात. लग्न आता लग्न लागेल.
आणि त्याच पद्धतीने आता ते एकमेकांच्या हातामध्ये सूत्र बांधून एकमेकांना सूत्र बांधून अभिवादन करणार आहेत.
आधी बोल ग. हे बघा आदिती काहीतरी सांगते. आधी बोल. बोल ना पाच मिनिट.
आणि तिथं
आता लग्न लागणार आहे.
तिथं आता लग्न लागणार आहे आणि खूप सारे मंडळी आलेले आहेत तिथे आणि मी पण ऐकत बसले आणि
हे सूत्र हे दोघेही एकमेकांना पती पत्नीच्या नात्यामध्ये बांधून घेत आहेत.
आता मला नाही पाहिजे, जेवणा पाहिजे नाही, सगळं डिलीट करून टाक.
केला, आम्ही खूप मज्जा पण केली आणि आता थकून बसलेले आहे मी जस्ट फुलं घेऊन एवढंच करते विचार की कधी
आपण सर्वांनी टाळी एकदा सूत्र बांधतात असताना आपण सर्वांनी टाळी वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
हे बघा मुली कशा बस खेळते. हाय करा ग, हाय करा, हाय करा, हाय करा रे, हाय
माझी बघा, मी नवीन
हाय हाय कर.
हाय कर ग, हाय.
हाय हाय.
हाय बघा मुली हाय करते. आता लग्न लागेल दोन मिनिटात, तुम्हाला दाखवते आता मी. लग्न लागल्यावर आता दाखवते तुम्हाला. हे बघा आमच्यामध्ये असं साधू साधी म्हणून दाखवते
साधू. यानंतर भगवान बुद्धांनी आणि हजारो वर्षापूर्वी या दोघांनी आपलं जीवन कसं जगायचं एकमेकांबरोबर राहून त्या भगवान
काय हो, बरं आहेत ना? एकच फुल टाकणार.
तुम्हाला दाखवते.
बुद्धांनी प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. त्या प्रतिज्ञा हे दोघेही आपल्यासमोर
मी पहिला हा फुल
बोलत आहेत. आपण त्या प्रतिज्ञा ऐकायच्या.
तुझा साडलाय बघ. मला कुणा तू कुणावर
डॉक्टर भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व प्रतिमांना अभिवादन करून मी अशी प्रतिज्ञा करतो की मी माझ्या पत्नीचा सन्मान करण्याचे अभिवचन
मंदबुद्धी.
अजून यांचं शपथ घेणं चालूच आहे.
देतो. मी माझ्या पत्नीचा.
ये बादल का है क्या? ये बादल का है क्या?
हा, बरफ आहे.
श्रुती.
मी तुला बरफ ठेवलं. ड्राय
बोल का आधे, आधे बोल, आधे बोल, हे आधे बोल.
गाईज, फायनली लग्न झालेलं आहे आणि यांनी फुलं पण टाकलेले आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकताय, आता फायनली लग्न झालेलं आहे.
देतोय, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. दोघे एकमेकाला सुरुवातीला welcome करणार आहेत आपण सर्वांनी. टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
तर गायस, आधी बोल का, व्हिडिओ आवडले असल्यास बाय बोल. आधी व्हिडिओ आवडले असल्यास.
गाईज, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं.